नमस्कार. कोणतीही लढाई ही जिंकण्याकरताच लढायची असते. लढाईच्या आधी तुम्ही अनेक बाबींचा विचार करू शकता, पण एकदा का लढाईला उभं राहिलं की ते जिंकायचीच या उद्देशाने किंवा या भावनेनेच आपण त्या लढाईत उतरलं पाहिजे. आणि या भावनेने जर तुम्ही उतरत नसाल तर तुम्ही तुमचं पूर्ण सामर्थ्य, तुम्ही तुमची पूर्ण ताकद या लढाईत लावत नाही, काही छोट्या मोठ्या चुका करता आणि त्यातून आपल्या पदरी पराभव यायची शक्यता ही वाढत जाते. आता कायदेशीर लढाईला सुद्धा हेच सगळे नियम अगदी चपखलपणे लागू असतात. एकदा तुम्ही कायदेशीर प्रकरण, दावा, अपील, अर्ज किंवा कोणत्याही कायदेशीर लढाई सुरू करायचा निर्णय घेतला की आपल्याला याच्यात जिंकायचंच आहे या भावनेने तुमचा सगळा प्रवास झाला पाहिजे. दावा दाखल करण्यापासून सबंध सुनावणी संपेपर्यंत याच भावनेने तुम्ही काम केलं पाहिजे आणि याच भावनेने जर तुम्ही काम केलं तर तुमच्या चुका होण्याची शक्यता ही एकदम कमी होते. आता बरेचदा काय होतं की जेव्हा एखाद्या लढाईला सुरुवात होते, म्हणजे आपण या संदर्भात कायदेशीर लढाईचाच विचार करू, त्यावेळेला बरेचदा अगदी भोळेपणाने आपण ती लढाई लढत असतो. पण कोणतीही लढाई लढायची तर त्याच्यात आपल्याला भावनिकता, भोळेपणा हा थोडा बाजूला ठेवायला पाहिजे. लढाई जिंकण्याकरता आवश्यक त्या सगळ्या क्लुप्त्या, ज्या क्लुप्त्यांचा वापर करणं हे गैर, बेकायदेशीर किंवा अवैध नाहीये, अशा सगळ्या क्लुप्त्यांचा तुम्ही वापर केला पाहिजे. समोरच्याच्या चुकांचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे आणि आपल्या चुका होणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. मात्र बरेचदा माझ्या गेल्या काही एक आठ पंधरा एक वर्षाच्या अनुभवामध्ये मी अनेकदा असं बघितलेलं आहे की लोक दावा तयार करताना, जबाब करताना, कैफियत करताना अगदीच भोळसटपणाने सगळंच लिहून टाकतात आणि बरेचदा तुम्ही जे लिहिता ते तुमच्या विरोधात वापरलं जातं. आता याचं एक उदाहरण सांगतो. मध्यंतरी माझ्याकडे एक पक्षकार आले होते आणि त्यांच्या जमिनीच्या दोन्ही बाजूनी लोक रस्ता म्हणून वापर करत होते आणि विशेषतः एका बाजूचा म्हणजे उत्तरेकडचा जो रस्त्याचा वाद होता तो आता न्यायालयात गेला होता आणि त्या जमिनीच्या दक्षिण दिशेला सुद्धा अतिक्रमण करून अनधिकृतपणे रस्ता वापरणं चालूच होतं. आता हा वाद जेव्हा न्यायालयात गेला, तिथे प्रकरण दाखल झालं, त्याची यांना नोटीस आली, तेव्हा यांनी त्या अर्जाला किंवा त्या प्रकरणाला देण्याचा जबाब तयार केला होता आणि तो जबाब घेऊन ते माझ्याकडे आले होते.
आता ते प्रकरण जे होतं ते मालमत्तेच्या उत्तरेकडच्या संभाव्य रस्त्याच्या वादाबाबत होतं आणि यांनी जो जबाब केला होता त्यामध्ये उत्तरेच्या रस्त्याच्या वादाबद्दल तर कथन होतच, त्याशिवाय माझ्या जमिनीच्या दक्षिणेकडे सुद्धा काही क्षेत्र लोक रस्ता म्हणून वापरतायत, माझं तिकडे सुद्धा नुकसान होतंय आणि इकडे सुद्धा नुकसान होतंय, अशा स्वरूपाचं काही कथन होतं. आता वरवर पाहता तुम्हाला काय वाटेल की आपण जे सत्य आहे, जी वस्तुस्थिती आहे ती आपण एखाद्या अधिकाऱ्यासमोर किंवा न्यायालयासमोर मांडली, त्याच्यात चूक काय? पण एक लक्षात घ्या की तुम्ही सत्य किंवा भोळेपणा जिथे जिथे दाखवाल त्याचा त्याचा फायदा आणि गैरफायदा समोरचे घेऊ शकतात. आता हेच उदाहरण बघूया. ह्या उदाहरणामध्ये आजपर्यंत कोणत्याही दिशेला म्हणजे उत्तर किंवा दक्षिण रस्ता अधिकृतपणे उपलब्ध असल्याचे अभिलेख म्हणजे कागदपत्र नाही. आता उत्तरेच्या दिशेचा रस्ता हा वाद न्यायप्रविष्ट झालेला आहे आणि त्या न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये आपण आपल्या जबाबात जर दक्षिणेकडचं आपल्या मालमत्तेवरचं अतिक्रमण आणि त्याच्यावरची वहिवाट मान्य केली तर उद्या त्या दक्षिणेचा रस्ता जे वापरतायत ते याचा गैरफायदा घेणार नाहीत का? कारण कायद्याचं एक अतिशय साधं आणि सोपं तत्व असतं, ते म्हणजे एखादी गोष्ट जर एखादी व्यक्ती मान्य करत असेल तर ती गोष्ट सिद्ध करायची आवश्यकता नसते. कारण कोणत्याही न्यायालयीन प्रकरणात कोणत्याही गोष्टींची तथ्यांची सिद्धता जोवर होत नाही तोवर त्या गोष्टींबद्दल आदेश देता येत नाही. मग एखादी गोष्ट अस्तित्वात जरी असली तरी ती आपण जर मान्य केली तर समोरच्याला ती गोष्ट सिद्ध करायचे कष्ट पडत नाही. आणि या विवक्षित प्रकरणामध्ये त्यांच्या जमिनीवर झालेलं अतिक्रमण आणि त्याच्यातनं असलेली वहिवाट जर उत्तरेकडच्या वादाकरता मी दक्षिणेकडचं अतिक्रमण आणि वहिवाट मान्य करत असेल तर त्याचा गैरफायदा दक्षिणेकडचे लोक घेऊ शकतात, हा पुढचा विचार होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा मुद्दा मी त्यांच्या लक्षात आणून दिला आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्याच्यात सुधारणा सुद्धा केली. अशी अनेक उदाहरणे घडत असतात की ज्याच्यात आपण भावनेच्या भरात किंवा अगदी भोळेपणाने अनावश्यक माहिती लिहित असतो किंवा मान्य करत असतो. याबाबत एक सुवर्ण नियम आपण कायम लक्षात ठेवावा. जेव्हा कोणत्याही न्यायालयामध्ये कोणताही वाद चालू असतो किंवा न्यायप्रविष्ट असतो तेव्हा आपण कोणतंही भाष्य करताना, कोणतंही लेखन करताना आपलं म्हणणं जे आहे ते त्या वादापुरतंच मर्यादित ठेवावं. जसं मागच्या उदाहरणामध्ये जमिनीच्या उत्तरेकडनं होणाऱ्या रस्त्याचा जर वाद असेल तर तुमचं सगळं म्हणणं त्याच्यापुरतंच मर्यादित पाहिजे. त्या मालमत्तेच्या पूर्व, दक्षिण आणि पश्चिम या दिशेला काय चाललंय याचा त्या वादाशी काहीही संबंध नाही. पण गरज नसताना तुम्ही जर ही बाकीची माहिती दिली तर तुम्ही ती गोष्ट मान्य केली याचा गैरफायदा ती गोष्ट आपोआप सिद्ध झाली असा इतर लोक घेऊ शकतात. असाच बारकाईने विचार कोणताही दावा करताना, कोणतीही कैफियत करताना किंवा कोणताही जबाब लिहिताना आपण केला पाहिजे. बरेचदा मी अशा दाव्यामध्ये सुद्धा अशा चुका बघितलेल्या आहेत. उदाहरणार्थ काही वेळेला अनोंदणीकृत नोटरी करार या संदर्भात लोक दावे दाखल करतात. आता एखादा अनोंदणीकृत किंवा नोटरी करार असेल तर कायद्याने त्याला काहीही किंमत नाही, कायद्याने त्याचे अस्तित्वच नाही. असं असताना तुम्ही जर तो दावा दाखल केला तर अप्रत्यक्षपणे तुम्ही त्या अनोंदणीकृत कराराचं अस्तित्व आपोआप मान्य करताय. आता एकदा त्या कराराचं अस्तित्व मान्य झालं की मग फक्त त्याची नोंदणी आहे का नाही आणि मग त्याचे काय विपरीत परिणाम होतात एवढ्यापुरताच तो मुद्दा मर्यादित होतो. म्हणजे तुम्ही त्या कराराच्या अनुषंगाने दावा करून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे तुमच्या विरोधकांची मदतच करत आहात. अशाच वेळेला कैफियत देताना सुद्धा आपण असाच बारकाईने विचार केला पाहिजे. कैफियत देताना दाव्यामध्ये जे म्हटलेलं आहे तेच नाकारणं एवढं मर्यादित काम आपण केलं पाहिजे. काही वेळेला त्या प्रकरणापुरती मर्यादित वस्तुस्थिती आपण लिहावी, त्याच्यात काही गैर नाही. पण अशी वस्तुस्थिती लिहिताना आपण एक लक्ष्मण रेषा ओलांडता कामा नये. एक याचा साधा सोपा उपाय मी मगाशी सांगितलं की तुम्ही जे प्रत्येक गोष्ट लिहिताय ती तुमच्या विरोधात वापरली जाणार आहे हे गृहीत धरा. हे गृहीत धरून जेव्हा तुम्ही कोणतंही लेखन करता, कोणताही दावा करता, कोणतीही कैफियत करता किंवा जबाब देता, तेव्हा तुमच्याकडनं भोळेपणाने घडणाऱ्या चुका घडण्याचं प्रमाण आपोआप कमी होतं. कारण एकदा तुम्ही कायदेशीर लढाईला उभे राहिलात की तुम्ही आणि तुमचा विरोधक यांच्यात समसमान लढाई होणं गरजेचं आहे. लढाई कोण जिंकतं कोण नाही हा भाग गौण आहे. पण तुम्ही जर त्याला अप्रत्यक्षपणे मदत करत असाल, त्याचं काम सोपं करत असाल, तर त्याला विजय मिळवणं हे काहीसं अतिशय सहज आणि सुलभ होतं. आणि माझ्या मते ही गोष्ट किमान कायदेशीर लढाईमध्ये तरी आपण टाळली पाहिजे.
कोणती तथ्य लिहायची, कोणती तथ्य नाकारायची, कोणत्या कागदपत्रांचा उल्लेख करायचा, कोणत्या कागदपत्रांचा उल्लेख नाही करायचा, या सगळ्याचा फार बारकाईने आपण विचार केला पाहिजे. कारण एकदा का एखादी गोष्ट आपण लिहून बसलो, मान्य करून बसलो की ती उलटवणं हे आपल्या हातात नसतं. धनुष्यातनं सुटलेला बाण जसा परत येत नाही, तसेच आपले हे शब्द परत घेता येत नाहीत. म्हणून कोणत्याही कायदेशीर लढाईमध्ये कोणताही मजकूर लिहिताना, कोणत्याही तथ्य, घटना इत्यादीचा तपशील लिहिताना अनेकदा विचार करा. विरोधकाला याचा फायदा घेता येईल का या दृष्टिकोनातनं याचा विशेष करून विचार करा. या संदर्भात आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार जे असतील त्यांचं मार्गदर्शन घ्या, जेणेकरून तुम्हाला एक तुल्यबळ लढाई लढता येईल आणि तुमच्या चुकीमुळे विरोधकाचं काम हे सोपं होणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. क कायद्याचे नियमित अपडेट मिळण्याकरता आपल्याला व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या क्रमांकावर तुम्ही मेसेजेस करावे. तिथनं तुम्हाला नियमित अपडेट आणि मी पुण्याच्या ऑफिसमध्ये कधी उपलब्ध असेल याची माहिती मिळत जाईल. धन्यवाद.